नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि चवीला अतिशय अप्रतिम असा पावभाजी पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. हा तुम्ही ब्रेकफास्टला, संध्याकाळच्या चहासोबत तसेच मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. इथे मी एक बाउल घेतला आहे व यामध्ये 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपण या किसणीने हे सर्व बटाटे किसून घेणार आहोत. तुम्ही एकदम मॅशसुद्धा करू शकता, पण किसून घेतल्यामुळे आपल्याला पराठा व्यवस्थित लाटता येतो. आता आपण यामध्ये भाज्या घालूयात. इथे मी एक गाजर किसून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला आहे, 2 शिमला मिर्च बारीक चॉप करून इथे मी घेतलेले आहेत व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. इथे मी 1 चमचा पावभाजी मसाला घेतला आहे, अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे व चवीप्रमाणे आपण मीठ घालूयात व 1 चमचाभर इथे मी लाल मिरची पावडर घेतली व 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही ते थोडासा चाट मसाला तसेच आमचूर पावडर किंवा अर्ध्या लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला टँगी टेस्ट आवडत असेल एकदम पावभाजीप्रमाणे तर तुम्ही इथे त्यासाठी आमचूर पावडर किंवा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहोत. सुरुवातीला 1 कप पीठ आपण घालणार आहोत व हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल असं थोडं थोडं पीठ यामध्ये घालत आपण पाण्याचा हात घेऊन हे पीठ मऊसूत असं मळून घेणार आहोत. लागेल असं थोडं थोडं पीठ आपण घेणार आहोत व थोडासा पाण्याचा हपका घेऊन आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण यावर थोडंसं तेल लावणार आहोत. तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता व 5 ते 10 मिनिटं आपण हे बाजूला ठेवून देऊयात व यानंतर आपण याचे पराठे लाटायला घेणार आहोत. इथे मी याचा बॉल साईज गोळा बाजूला काढून घेतलेला आहे. याच्या दोन्ही बाजूला पीठ लावून आपण चपातीप्रमाणेच हा लाटून घेणार आहोत. थोडासा लाटून झाला की मग आपण यामध्ये तेल लावणार आहोत. तुम्ही ते तूपसुद्धा लावू शकता. थोडंसं तेल लावून घेऊयात व पोळीप्रमाणेच आपण हा बंद करून घ्यायचा व नंतर दोन्ही बाजूने थोडं थोडं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने हा लाटून घेणार आहोत. याला तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही शेप देऊ शकता किंवा छोट्या मुलांना ज्याप्रमाणे आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही हे लाटू शकता. संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता इथे मी तवा गरम करायला ठेवलाय व यावर दोन्ही बाजूने आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेल लावून हा पराठा व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही स्नॅक्स रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. धन्यवाद.